आणि सर्व भक्तांच्या आग्रहास्तव आज हा वर्धापन दिन मोठ्या स्वरूपामध्ये हा सोहळा, हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. आणि त्यांची इच्छा होती की यासाठी कृपा आशीर्वाद कुणाचा ना कोणाचा लागतो, गुरुचा कृपा आशीर्वाद लागतो. गुरु म्हणून ज्यांना मान्य केलं आणि ज्यांचा गुरु आशीर्वाद घेतला ते आमच्या परमपूज्य श्री श्री एक हजार आठ महंत अक्काताई महाराज श्रीनाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ यांच्या कृपा आशीर्वादानं आजचा हा सगळा सोहळा या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. ज्यांचे हात रिकामे आहेत एकदा जोरदार टाळ्या आमच्या अक्काताई महाराजांसाठी आपण वाजवूयात. धन्यवाद. अक्काताई म्हणजे खरोखर साखर गोड आणि त्यामुळं मधमाशा आपल्यासारख्या सर्व त्यांच्या बाजूला गुटमळत असतात. जे आश्रममध्ये वेरूळच्या आश्रमात जर कोणी गेलं नसेल निश्चितपणे केव्हाही जा, आश्रमामध्ये तुम्हाला फक्त उत्साह आणि आनंद जाणवेल आणि एक वेगळा सुगंध त्या पूर्ण परिसरात जाणवेल. हा अनुभव माझाही आहे आणि महाराजांची सेवा करण्याचा योग मला आला. जर आपण यूट्यूबवर टाकलं अक्काताई महाराज वेरूळ किंवा अक्काताई महाराज जरी टाकलं किंवा अक्का महाराज टाकलं तर महाराजांची गाणी करण्याचा योग जो मला आला, ती सेवा मला दिली, ते गाणी तुम्हाला सर्व पाहायला मिळतील. आणि घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा अतिशय सुंदर भजन आहे, साखरेचा ठेवा आहे, तो प्रसाद आहे, तो नक्की आपण ऐकायचा आहे आणि तो पुढे पाठवायचा आहे. तर मी आता जास्त वेळ न घेता मी कुमार.